नमस्कार, मी सुमित, तुम्ही बघता LS Marathi. बघूयात दुपारच्या काही महत्त्वाच्या बातम्या. आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे, फोडाफोडीच्या राजकारणात आम्हाला रस नाही. फोडाफोडीच्या राजकारणाबाबत कोणी कोणाला सांगावं हा मोठा प्रश्न आहे, असं म्हणत भाजपच्या deepesh mhatre यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाला टोला लगावलाय.
भागामध्ये माननीय आमदार साहेब रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून व माजी नगरसेवक जयेश म्हात्रे व माझ्या प्रभागामध्ये आज अनेक इमारतींमध्ये भूमिपूजनाचे कार्यक्रम करण्यात आले. विकास कामांचा शुभारंभ गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये आम्ही नगरसेवक आहे. काही भाग नवीन नव्याने आमच्या भागामध्ये जोडला गेला आहे, परंतु भूमिपूजन आम्ही फक्त निवडणुका आल्या की नाही, परंतु गेल्या अनेक वर्षापासून विकासाची कामं आमच्या प्रभागामध्ये अविरतपणे सुरू आहेत आणि ती पुढे देखील सुरू राहतील. नागरिकांचा आज खूप चांगला प्रतिसाद होता. मोठ्या प्रमाणात या भूमिपूजनांसाठी नागरिक देखील उपस्थित होते.
तुमचा मित्रपक्ष Shivsena काल ठाकुर्ली उड्डाणपुलाचा त्यांनी जल्लोष साजरा केला, जी निधी आली आहे आणि त्या ठिकाणी बॅनर लावले गेले होते की फोडाफोडीच्या राजकारणाला छेद देत खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विकासाला कल, म्हणजे तुम्हाला टोला, भाजपाला टोला लगावला आहे का?
नाही, मी मला या सगळ्या विषयांवर बोलायचं नाही. फोडाफोडीचं राजकारण करू नका हे कोणी कोणाला सांगावं हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचं काम करण्याचा अधिकार आहे आणि त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीकडे आणि devendra fadnavis साहेब, नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे आकर्षित होऊन जर काही लोक भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत असतील तर त्यांना कुणी थांबवू शकत नाही आणि भारतीय जनता पार्टीचं अविरतपणे हे जे काम आहे, जे पक्षवाढीचं काम आहे, हे सुरू राहील.
फोडाफोडीच्या राजकारणावर का?
नाही, फोडाफोडीच्या राजकारणावर मला काही बोलायचं नाही. आम्ही आमचा पक्ष वाढवण्याचं काम करतोय. पक्ष प्रत्येक पक्षाला तो पक्ष वाढवण्याचा काम करण्याचा अधिकार आणि पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे.
हिंगोलीच्या vasmat शहरात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची यावेळी उपस्थिती होती. नगराध्यक्षपदाचे काँग्रेसचे उमेदवार अब्दुल सीमा हाफिज यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. वेड्यांच्या बाजारात काही माध्यमं वेडी झाली आहेत. मी आणि एकनाथ शिंदे हुतात्मा स्मारकावर गेलो होतो. आम्ही एकमेकांना भेटलो. त्यातले काही अँगल क्लिक करायचे आणि बोललो नाही म्हणून दाखवायचं काम काहींनी केलंय. याच्यात न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. जे लोक ही चित्र उभी करत आहे ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही, असं मुख्यमंत्री fadnavis म्हणाले आहेत. सामनाच्या टीकेला उत्तर द्यावं असं मला आवश्यक वाटत नाही. किती लोक सामना वाचतात हे मला माहिती नाही. फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम सामनातून सुरू आहे. मी मुख्यमंत्री झाल्यावर माझे मुख्यमंत्रीपद जाईल, हे सरकार पडेल, हे सरकार घटनाबाह्य आहे असं सामन्यातून छापलं जायचं. जे चुकीचं छापलं जात होतं आणि त्यातून फेक नॅरेटिव्ह पसरवला जात होता त्याच्यावर कुणाचाही विश्वास नाही, असं शिंदे म्हणाले. मागील आठवड्यात मनसे नेते amit thackeray यांनी नवी मुंबई महापालिकेने उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विनापरवानगी लोकार्पण केलं होतं. त्यानंतर त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला होता. या संदर्भातील नोटीस स्वीकारण्यासाठी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर amit thackeray नेरूळ पोलीस ठाण्यात दाखल झाले. कल्पेश समाधान माळी आणि शुभम भिका माळी या जामनेर तालुक्यातील paladhee येथील दोघांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला आहे.
मालधावाडी गावाजवळ त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं धडक दिली. त्यामुळे दोघजण रस्त्याच्या कडेला खोल नाल्यात पडले. त्यांना गळा आणि डोक्याला जबर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. dharashiv borphal या राज्यमार्गाचं काम धीम्या गतीनं आणि निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप या मार्गावरील गावातील सर्व सरपंच आणि ग्रामस्थांनी केला आहे. चिखली फाट्याजवळ सुरू असलेलं काम बंद पाडत सरकार आणि ठेकेदाराचा त्यांनी निषेध केला आहे. कामाची गती आणि दर्जा शासकीय अधिकाऱ्याकडून तपासल्याशिवाय काम सुरू करू देणार नसल्याची भूमिका या परिसरातील ग्रामस्थांनी घेतली आहे. दौंड नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. या प्रक्रियेमुळे दौंड नगर परिषद हद्दीतील मालमत्ता कर आणि पाणीपट्टी कर वसुली जोरदार झाल्याचं दिसतंय. मालमत्ता कर भरणा चौतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपये इतका झालाय, तर दहा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये इतका पाणी कर जमा झाला आहे. दौंड नगर परिषद निवडणूक काळामध्ये एकूण पंचेचाळीस लाख सत्तावन्न हजार रुपये इतका कर भरणा झाला असल्याची माहिती दौंड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अवधूत थावडे यांनी दिली. पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी palwe यांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला होता. या प्रकरणात गुन्हा दाखल व्हावा म्हणून palwe यांचे नातेवाईक आक्रमक झाले होते. अखेर वरळी पोलिसांनी या संदर्भात गुन्हा दाखल केला आहे. भेटूयात पुढील बातमीपत्रात. बघत रहा Lsmarathi.